नाशिकमधून एक मोठी बातमी आहे. नाशिकच्या मराठा हायस्कूल येथील नीट परीक्षा केंद्रावर बायोमेट्रिक करण्यास विलंब झालाय. बायोमेट्रिकसाठी तांत्रिक अडचणी येत असल्याची ही माहिती मिळाली आहे. परीक्षा केंद्रावर तासाभरापासून विद्यार्थी रांगेत उभे आहेत. विद्यार्थी आता संभ्रमित झालेत. बायोमेट्रिक तपासणी केल्यानंतरच विद्यार्थ्यांना आता परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. बायोमेट्रिकचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांना आता अडचणी येत आहेत. बायोमेट्रिक न झाल्यास विद्यार्थ्यांना परीक्षेपासून आता वंचित राहावं लागेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आता घबराटीचं वातावरण आहे. आपण पाहू शकता ही दृश्य, नाशिकमधील नीट परीक्षा केंद्राबाहेरची ही दृश्य आहेत. बायोमेट्रिकच्या प्रोसेसमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत आणि त्यामुळे आता परीक्षार्थींना वेळेवर परीक्षा देता येणार नाहीये. बायोमेट्रिक तपासणीनंतरच केंद्रात प्रवेश मिळणार आहे आणि त्यानंतरच विद्यार्थी पेपर देऊ शकणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी फोन लाईनवरून जोडले गेलेत. हा गोंधळ नेमका का निर्माण झाला आणि एकंदरीत किती विद्यार्थी सध्या वेटिंगवर आहेत?
बरोबर आहे, आज नीटची परीक्षा आहे आणि त्याचं केंद्र होता नाशिकच्या KKSM कॉलेजमध्ये त्याचं केंद्र होता. यामध्ये सकाळपासूनच विद्यार्थी आलेले होते. मात्र बायोमेट्रिक तांत्रिकमध्ये अडचण आल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी विलंब झाला आहे. त्यामुळे बरेच गोंधळ निर्माण झालेला होता. एकूणच सकाळपासून विद्यार्थी लांबून आलेले होते परीक्षेसाठी. मात्र बायोमेट्रिकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना ते परीक्षा देण्यासाठी उशीर झाला आहे. आता हळूहळू परीक्षा केंद्रामध्ये विद्यार्थ्यांना घ्यायला सुरुवात झालेली आहे. बायोमेट्रिक नोंदणी होती ते सुरू झालेली आहे आणि आता विद्यार्थ्यांना आता परीक्षा केंद्रावर बसू देत आहे.
नक्कीच, पण या तांत्रिक अडचणीचा परिणाम विद्यार्थ्यांवर होऊ नये इतकीच आपण आशा करू शकतो. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.